हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला आहे, व्रतवैकल्य उपासाचा दिवस, त्यामुळे रोज साबुदाणा खाणं आपल्या शरीराला सहन होत नाही किंवा पचत नाही, ॲसिडिटी वगैरे वाढते. त्यासाठी आज आपण एक नवीन पदार्थ, म्हणजे नवीन म्हणजे जुनाच आहे पण आपण त्याची रेसिपी दाखवणार आहे, राजगिऱ्याचा शिरा. त्यासाठी आपण वाटीभर राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे घ्या किंवा स्किप पण करू शकता. आणि ज्या वाटीने आपण राजगिऱ्याचं पीठ मोजलं आहे त्याच वाटीने पाणी घेणार आहे, 2 वाट्या. हे 2 वाट्या पाणी घेतलं, त्यामध्ये आपण साखर घालणार आहे आणि ती पाणी गरम करून घेणार आहे. फक्त साखर वितळेपर्यंत आपण पाणी गरम करून घेणार आहे. आणि ह्या साईडला आपण कढईमध्ये साजूक तूप घेतलेलं आहे, जवळजवळ पाऊण वाटी. तूप गरम होत आहे, आपण राजगिऱ्याचं पीठ भाजून घेणार आहोत. ती साखर फक्त आपल्याला विरघळायची, पाक करायचं नाही. एक गरम होऊन थोडी साखर विरघळली की आपण गॅस बंद करणार आहोत. तूप गरम होत आहे. राजगिरा हा पौष्टिक असल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा फायदा खूप होतो. आपण उपवासाला राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याच्या लाह्या, दूध लाह्या, राजगिऱ्याचा शिरा असे पदार्थ खाऊ शकतो. आता हे आपण छान भाजून घेणार आहे पीठ. तूप जरा जास्तच घालायचं, छान लागतो तो. पाऊण वाटी तूप घेतलेलं आपण या ठिकाणी आणि मंद आचेवर छान भाजून घ्यायचं. आणि राजगिऱ्याचं पीठ आपल्याला बाजारात सहज अवेलेबल होतं. इकडे आपलं पाणी गरम होत आलं आहे. आपलं हे बघा पीठ छान भाजतंय आणि या ठिकाणी आपण साखर छान म्हणजे विरघळली आहे. आपण गॅस बंद करणार आहोत. या प्रकारे आपण फक्त साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे.
आणि आपण आता छान या ठिकाणी आपण काजू बदाम घालू शकतो, ऑप्शनल आहे. ह्या पाण्यामध्ये पण कोणी वेलची पावडर वगैरे तुम्ही टाकू शकतात, केशर पण अगदी आवश्यकता नाही आहे, नाही घातले तरी चालेल. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. ते काजू बदाम टाकले तर ते चांगलं तुपात रोस्ट होते. आपण नवरात्रामध्ये पण आपण हा छान हलवा करू शकतो आणि उपासात म्हणजे हेवी आपल्याला हा मील आहे. याचं तिखट पण आपण करू शकतो, जसा गोड आपण करतो तसा तिखट पण आपण करू शकतो. तुम्हाला जर तिखट हवा असेल, रेसिपी बघायची असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी दाखवेल तुम्हाला. कोणाला गोड खाऊन कंटाळा आला असेल तर तिखट पण करू शकतो. आपलं पीठ चांगलं भाजत आलेलं आहे. छान पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर तो खमंग होतो. पाणी हे बघा, आपलं पीठ छान भाजलं आहे. आता आपण यात गरम पाणी घालूया साखरेचं. बघा, छान भाजलेलं आहे आपलं पीठ. आपण या ठिकाणी थोडा गॅस बंद केलेला आहे, कारण कढई गरम असते त्यामुळे पीठ लागू शकतं. गॅस बंद केलेला आहे, आपण गरम कढईत असं भाजून घेणार आहोत. छान तूप सुटलेलं आहे आणि छान झालेलं आहे. आता आपण यात पाणी घालूया साखरेचं. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे गाठी नाही होणार. आता आपण गॅस लावून घेणार आहोत. लागत लागत पाणी घालणार आहोत आपण.
सुगंध छान येतोय. असं छान हलवून घ्यायचं आहे. आपलं पाणी थोडं 1-2 चमचे पाणी उरले ते आता टाकणार नाही, कारण आपला छान झालेला आहे. काही काही वेळेस आपण ते पाणी नंतर वापरू शकतो कशातही. छान आपलं तूप सोडायला लागला म्हणजे आपला राजगिराचा हलवा रेडी आहे, शिरा. हे बघा, कढईचं छान तूप सोडतंय. 1-2 मिनटं आपण वाफ घेऊया. हे बघा, कसं छान तूप सुटतंय. बारीक गॅसवर वाफ घेऊया. हे बघा, आपण झाकण काढणार आहोत. हे बघा, किती सुंदर छान तूप सुटलेलं आहे. आजूबाजूने छान तूप सुटलेलं आहे. म्हणजे आपला राजगिराचा शिरा रेडी आहे. आपण आता सर्व करूया. आपण सर्व करूया. आपला राजगिऱ्याचा शिरा रेडी आहे. त्याच्यावर आपण गार्निशिंग म्हणून पिस्ते काजूचे काप टाकलेले आहे. खूप छान हेल्दी आणि पौष्टिक राजगिऱ्याचा शिरा रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.